29 ऑगस्ट 2025 ही ती तारीख असणार आहे जेव्हा असंख्य मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील मुंबई येथे दाखल होणार आहेत. मुद्दा असणार आहे मराठा आरक्षण. याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. नमस्कार मंडळी, माझे नाव आहे Nikhil Wagh आणि तुमचं या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अशाच मराठी प्रकारचा कंटेंट सविस्तरपणे उपलब्ध आहे, त्यासाठी आजच या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळींनो, विषय आहे मराठा आरक्षणाचा. आंतरवाली सराटी येथून सुरू झालेला हा लढा आता जवळजवळ बराच कालावधी उलटून गेला तरी पूर्ण झालेला नाही. कारण या लढ्यामागे एकच कारण आहे, ते आहे फक्त आणि फक्त मराठा आरक्षणाचं. आणि मराठा आरक्षणाचा संघर्ष योद्धा म्हणून ओळखले जाणारे मनोज जरांगे पाटील यांनी आता पुन्हा हातामध्ये हे शस्त्र उचलण्याचं धाडस केलेलं आहे. सरकारविरुद्ध जाऊन सरकारकडून आरक्षण हिसकावून आणतो असे ठणकावून सांगत सरकारला 29 ऑगस्टचा अल्टिमेटम मनोज जरांगे पाटलांनी दिलेला आहे. आता आपल्याला बघायचं हे आहे की 29 तारखेच्या आतमध्ये सरकार काय करतं. सरकारकडे खास तर 3 ऑप्शन आहेत. ऑप्शन क्रमांक 1, 29 तारखेच्या आतमध्ये मराठा आरक्षणावर शिक्कामोर्तब करणे. ऑप्शन क्रमांक 2, त्याच्या आतमध्ये मनोज जरांगे पाटील किंवा मराठा समाजाच्या वरिष्ठांसोबत एखादी मीटिंग करून, बैठक करून यावर अगोदरच काहीतरी तोडगा काढणे. आणि ऑप्शन क्रमांक 3 आहे शांततेमध्ये हा सर्व कार्यक्रम बघत राहणे आणि 29 तारखेला जे काही घडेल ते सरकारला बघावेच लागेल. या तीनपैकी सरकार काय निवडतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. परंतु आता मराठा समाजाने ठरवलेलं आहे की गावागावामधून प्रत्येक मराठा समाजाच्या नागरिकाने 29 ऑगस्ट रोजी मुंबई येथे जायचं. जरांगे पाटलांनी त्यापूर्वी सरकारला 26 ऑगस्टचा अल्टिमेटम पण दिलेला आहे. तुमच्याकडे चर्चा करायची असेल किंवा धडधड निर्णय घ्यायचा असेल तर 26 तारखेचा वेळ आहे असं फडणवीसांना म्हणजेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना जरांगे पाटलांनी सांगून टाकलेलं आहे. याचा अर्थ 29 तारखेच्या अगोदर म्हणजे 26 ऑगस्टला सरकार काय निर्णय देतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु परिस्थिती बघता असं वाटतं की सरकार सरळ तर लवकर निर्णय देणार नाही, कदाचित 29 तारखेची सर्वांनाच वाट बघावी लागेल. फडणवीसांकडे याबद्दल कुठला मास्टर प्लॅन आहे, कुठलं काही आयडिया आहे का, याबद्दल आपल्याला अजून कल्पना नाही. यावर फडणवीसांकडे कुठला मास्टर प्लॅन आहे हे आपण सांगू जरी शकत नसलो तरी फडणवीस मात्र शांत बसणारे नाहीत. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ते 29 तारखेपूर्वी काहीतरी निर्णय नक्की घेतील अशी आशा राज्यातील प्रत्येक नागरिकाला आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आरक्षण देण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यापूर्वीही एकदा बोलून दाखवलेलं होतं.
परंतु जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की ओबीसीच्या आरक्षणातून का होईना परंतु मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे. तुम्हा सर्वांना विनंती आहे मंडळी, चॅनलच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट करायची आहे की तुम्हाला काय वाटतं 29 तारखेपूर्वी कुठला निर्णय होईल आणि जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणाबद्दलचं हे आंदोलन कितपत यशस्वी राहील याबद्दल कमेंट नक्की करा आणि अशाच मराठी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.